शेळीपालक दादानो, सरासरी बऱ्याच शेळीपालक बंधूला हे माहीत नाही बघा की नेमकं पावसाळ्यामध्ये जंतनाशक कुठलं ज्या पाजावं बरं का. मी माझा अनुभव सांगतोय बरं का तुम्हाला. सरासरी आता हे का पाजावं, कशामुळं पाजावं, कुठला काय कुठला रोग अटॅक होतो ह्याचा एक व्हिडिओ पण तुम्हाला टाकलेला, ह्या दोन दिवसामध्ये तो व्हिडिओ येईल. पण बऱ्याच माझ्या शेळी पालकाला पावसाळ्यामध्ये हे काळजी घ्यायची बरं का. जंतनाशक तर पाजा शंभर टक्के पाजायचं, दोन एक एक महिन्याला पिल्लांना पाजायचं, शेळ्यांना तीन तीन महिन्याला कमीत कमी पाजायचं. मग पावसाळ्यामध्ये पावसाळा चालू झाल्यानंतर किंवा पावसाळ्याच्या <clears throat> मध्यभागामध्ये शेळ्यांना पिल्लांना कुठलं जंतनाशक पाजायचं हे पण तुम्हाला सांगतो. कारण काय होतंय, पावसाळ्यामध्ये सरासरी दूषित पाणी, दूषित अन्न चारा ह्या दोन्हीची सांगड लागली जाते सरासरी. विशेषतः करून बरं का, जे माझे शेळीपालक बंधू फिरवून शेळ्या चारतात का नाही, अर्धबंदिस्त मुक्त संचार, ह्यांना ह्या रोगांची जास्त लागण होते बरं का. मग सरासरी बऱ्याच शेळीपालकांनी काय कर, दोनच माहीत असतात, अल्बोमार, अल्बेंडाझॉल, हे दोनच. आणि सरासरी एखादा सांगतो बघा निलजान म्हणून, पण ह्याच्या व्यतिरिक्त एखादं कुठलं अगर जंतनाशक असेल शंभर टक्के बरं का, तर पावसाळ्यामध्ये सरासरी मंडळी हे असणारं ट्रायसोल नावाचं एक जंतनाशक आहे बघा. हे आज मी सगळं माझ्या शेळ्यांना हे केलेलं आहे जंतनाशक करण्याचं बरं का. हे ट्रायसोल, ह्याच्यामध्ये <clears throat> ट्रायक्लाबेंडाझॉल पाच टक्के आहे बघा आणि आयवरमॅक्टिन एक टक्का. हे गाबन शेपसुद्धा आहे बरं का, पण मी माझ्या शेळ्यांना पाजलं नाही. का पाजलं नाही? व रिस्क नको, कारण माझ्या शेळ्या जवळ आलेल्या आहेत. हे गाबन शेपसुद्धा आहे. तर तुम्ही हे प्रत्येक माझ्या बंधूला एक कळकळीची नम्र विनंती, पावसाळ्यामध्ये ही शंभर टक्के हे ह्याचं एक प्रमाण सांगतो, हे पाच किलोला एक मिली पाजायचं बरं का. थोडं कमी जास्त झालं तरी चालतंय, पण पाच किलोला एक मिली, जास्त पाजायचं नाही. आता इतर असणारे आपले काय करतो आपण, तीन किलोला एक मिली पाजतो, पण ह्याचं प्रमाण आहे पाच किलोला एक मिली पाजायचं, ह्याप्रमाणे पाजायचं आहे. पण पावसाळ्यामध्ये प्रत्येकानं हे पाजायचंच. आता का पाजायचं, कशामुळं पाजायचं, ह्या व्हिडिओमध्ये इतकं मी सांगायला तुम्हाला वेळ मिळणार नाही बरं का, म्हणून त्याचा एक स्पेशल व्हिडिओ आहे मंडळी. पण प्रत्येकाला माझी एक कळकळीची नम्र विनंती सांगतो, हे जर पाजलं ना तुमचे बरेचसे असणारा बराचसा मोठा रोग ह्याच्यामुळे टाळणार आहे. तर मंडळीनो, नवीन असाल ना तर कृपा करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे आणि ते अगोदर तुमच्याकडे येईल. आवडला व्हिडिओ तर लाईक करा. तोपर्यंत जय हिंद.